तर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आम्ही पतंग उडवायला जाणार आहोत.
आता माझं पतंग.
तरी आहे चिंट्या आणि हे सोम्या. तर आज आम्ही पतंग उडवायला जाणार आहोत, कारण की सोम्या ऑलरेडी पतंग उडले आहे. तेव्हा तिथं आहे पतंग, खूप दूर ते दिसत आहे रेड डॉट. तर आज आम्ही आलो बिल्डिंगवर पतंग उडवण्यासाठी. चिंट्याचं पतंग उडलेलं नाही अजून.
दोस्ताकडे पतंग केल्या आणि माझं पतंग.
ते बघ. त्या पतंग उडला तिकडे. ए, इकडे बघ रे.
हिंगा बघा, हे माझ्या ते हाय होत्या गडी समज.
हो, ते माझ्या यानं पतंग उडवलेला आहे. हो, चिंट्याचं पतंग उडणार झालंय आता.
होणार ते.
चांगलं बोला ते. हां, हे बघा, पतंग खूप उंच गेला इकडे. हो हो हो, चिंट्या उडायचा प्रयत्न करायला इकडे. यो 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 हे बघ.
सोम्या, तू पाऱ्या कोणत्याला वर मी चिंट्याची पतंग उडून.
तर तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत येत आहे. तर चिंट्या एका खाली जात आहे तिकडे उडवण्यासाठी. हे बघा, हां, चिंट्याचं पतंग उडतं का?
ये होय चिंट्याचं पतंग.
हां.
मी टाकतो आता याच्या खाली.
येस.
याच्या खाली टाकलं की मग अंग चिंट्या तिथं आहे.
चला चला, खाली सोडा, खाली सोड, खाली सोड.
खाली सोड, चला.
उडवत आहे ते की.
येते की रे, चांगलं उडी. वाजताच वरीच गेला आता.
चला.
हा, चला.
तिथं पकडला आला आहे तो. इथं सोम उडवत आहे. हां, सोम उडव, उडव रे. ए सोडा. यो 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 यो, आज यो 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 यो. तिथं सोम्या आणि त्यांनी उडत आहे तिथं. हां. तर आता इथं तर फायनली आमचा पतंग उडालेला आहे, उडला आहे हो.
आणि इथं उडलेला आहे.
फार खूप दूर येऊ, हे बघू शकता.
आज रविवार आहे.
तर अशाच प्रकारे आज संडे आहे म्हणून त्यामुळं व्हिडिओ काढला आहे मित्रांनो. रोज रोज व्हिडिओ काढायला दुसरीकडे जाऊ शकत नाही, कारण गाडी नाही आमच्याकडे. आणि तर खूप खूप
तर आज जाऊ शकत होता आज.
जाऊ शकतो त्याने, पण पप्पाला काम असल्यामुळं आम्ही गाडीवर नाही जाऊ शकत दुसऱ्या गावाकडे. तर आजचा व्हिडिओ इथं संपला. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.